Preview. Preview.
विद्या भारती शैक्षणिक मंडळ द्वारा संचालित मातोश्री नथियाबाई विद्यालयास दहा संगणक भेट. विद्या भारती शैक्षणिक मंडळ द्वारा संचालित मातोश्री नथियाबाई विद्यालय सुनगाव या शाळेला दहा संगणक दिल्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार मानतो. तसेच आजचे रक्षाबंधनचे मुहूर्त साधून प्रभारी मुख्याध्यापक श्री शिवदास सोळंके सर यांनी संगणकास राखी बांधून पूजन केले व शाळेला कम्प्युटर दिल्याबद्दल संस्थेचे तसेच अध्यक्ष साहेबांचे आभार सुद्धा त्यांनी व्यक्त केले. मागील पालक सभेमध्ये पालकांच्या मागणीनुसार सोळंके सर विद्यार्थी हिताचे कार्य करीत आहेत. यांचे कारण पालक सभेमध्ये सोळंके सरांनी पालकांना शब्द दिला होता. त्यामुळे आज शाळेतील विद्यार्थ्यांना पिण्याचे पाणी, फॅन, लाईट व कम्प्युटर, प्रोजेक्टर हे सर्व कामे पूर्ण केले आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदर कम्प्युटर उद्घाटन प्रसंगी खवले madam, Banait madam, Solanke sir, Dhage sir, Dhule sir, Vishal Vasulkar, शिपाई रामेश्वर कुंदगाडे, शिपाई इत्यादी उपस्थित होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.